मित्रांनो नमस्कार. तर आता राणीच्या आईला हॉस्पिटलमधून घरी घेऊन जायला सांगतात आणि आता लगेच इंद्र म्हणतो की त्यांची घरी काळजी घ्यावं लागेल ना, तर ते म्हणतात की हो, हे बघा आम्ही त्यांना घरी सोडतोय म्हणजे त्यांची सगळी व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे, तरच आम्ही त्यांना घरी सोडतो असं म्हणतात. तर इंद्र म्हणतो की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, आम्ही त्यांची काळजी व्यवस्थित घेऊ आणि पुढच्या ऑपरेशनची तयारी करा, तुम्ही जेवढी लागेल तेवढे पैसे भरायला मी तयार आहे, तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे सांगा, मी तेवढे पैसे भरायला तयार आहे असं तो म्हणतो. आणि आता लगेच त्यांना घरी घेऊन जायला निघतात आणि मग त्या राणीच्या आईला आता हॉस्पिटलमधून घरी आणतात. इंद्र त्यांना घरी सोडतो आणि राणी म्हणते की इंद्र सर तुम्ही थांबा. लगेच इंद्र म्हणतो राणी तुम्ही थांबा आईजवळ, तुम्ही नाही येऊ शकत अशा घरी, कारण की आईला सोडणं म्हणजे सोपं नाही आहे आणि त्यांची काळजी घ्यायला कोणीतरी पाहिजे आहे, दुसरं कोण आहे हो तुमच्याशिवाय इथे काळजी घ्यायला. राणी म्हणते ठीक आहे इंद्र सर, आणि आता ते घरचं तुम्ही काळजी करू नका. इंद्र म्हणतो मी सांभाळून घेईल घरचं सगळं काही. तर इंद्र असं म्हटल्यावर राणी म्हणते ठीक आहे मग इंद्र सर. आणि राणी आता त्यांच्या घरी येते. राणीची आई तिथे आराम करत असते. तेवढ्यात आता राणीची आई लगेच बुवांना म्हणते काय हो तुम्हाला कळत नाही का, कशाला त्या पोरीला आणलं इथं उगाच, अहो नको आणायला होतं तिला इथे, तिला आणून काय केलं तुम्ही बघितलं ना, अहो तिचा संसार आता सुरू झाला आहे, अहो इंद्र सर तिला आता कुठे बायको म्हणून नीट स्वीकारायला लागले, त्यांचं नातं आता कुठं ना घट्ट व्हायला लागलं होतं, त्याच्यात लगेच त्या पोरीला आपण इथं आणलं बरोबर नाही वाटत आपल्याला ते. तर आता लगेच बुवा बोलतात की राणी तू राणीने आणलं, राणी अगं इंद्र सरांनी सांगितलं आहे माझ्या तुमच्या दोघींच्या मध्ये खूप मोठी कोंडी होत आहे. तर ती म्हणते की मला लवकर बरं झालेलं बघायचं असेल ना तुम्हाला तर त्या पोरीला तुम्ही घरी जाऊ द्या. तर आता लगेच ते म्हणतात की मी असं नाही करू शकत, अगं तुला काही कळतं की नाही, ती घरी गेली तर कसं होईल, तू समजून घेत जा ना काही, मला इंद्र सर बोलतील ना असं म्हणतात. तर आता लगेच ती म्हणते की मग आता तेवढं ते राणी येते आणि म्हणते काय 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 झालं आहे, काही तुमचा मुलगा असता त्यांनी तुमची सेवा नसती केली का, मी तो लोकच संग त्या लग्न झालं माझं म्हणजे मी काय परकी झाले का गं, मी तुमची मुलगी नाही आहे का, माझं काही कर्तव्य नाही का पार पाडायला मला, तू लगेच मला परकं बनवून टाकलं असं बोलत असते. बघूया आता पुढील भागामध्ये काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.